नमस्कार, मी उमेश पोहोदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. आज आपण चना टोकन चालू केलेली आहे. हे इकडे स्प्रिंकलर दिसते आहे, तिकडे तुरी टोकन झालेली आहे आणि इथे चना टोकन चालू आहे. हे बघू शकता तुम्ही क्षेत्र कसं आहे. इथे सोयाबीन काढल्यानंतर आपण मीरा 71 आणि गोल आणि सोबत स्टिकर घेऊन फवारणी केली. त्याच्या आता 3 दिवसानंतर पाऊस गेला, आजपासून आपण इथे चना टोकन चालू केलेली आहे. आता आपण चना कसा पडतो ते पण दाखवू. हे बघ, काय म्हणाली? अशा प्रकारे आता आपली इथं चना टोकन झालेली, म्हणजे सुरुवात केलेली आहे. आणि आता आपण तुरीच्या प्लॉटकडे जाऊ, तुरीचा प्लॉट बघू. आता आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो. हा आपला 3.5 एकर तुरीचा प्लॉट, जात BDN 716. आपण तुरीच्या मागे आपल्या चण्या आणि तुरीच्या मागे एक एक घंटा पाणी देत आहोत आपण. आता हे बघा, हा मधातली जागा आणि ही तूर BDN 716.
याच्यावर अजूनपर्यंत आपण एकही फवारणी घेतली नाही. आता 2-3 दिवसांना आपण याच्यावर एक फवारणी घेऊ. पानं गुंडाळणारी अळी आहे आणि आता शेवऱ्यावर निघत आहे. तर आता आपण इथे एक फवारणी घ्यायचं, उद्या किंवा परवा होऊन जाईल. कशी वाटली तूर चना टोकन नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, नवीनच चॅनल चालू केलेला आहे, Hello Kastkar त्याचं नाव आहे. योग्य वाटल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलाच SRT शेतकरी उमेश पोहदरे, येवती. धन्यवाद, नमस्कार.